भारताचा पोस्ट पूर्णतः उद्ध्वस्त केलंय, ते पूर्ण बटालियन उद्ध्वस्त केलं, अशा प्रकारचे व्हिडिओज आणि इन्फॉर्मेशनही सर्क्युलेट केले गेले होते. पण भारतीय सेनेनं हे स्पष्ट केलं की अशा प्रकारचं कोणतेही बटालियन युनिट आपल्याकडे नाही आहे आणि हे मिसइन्फॉर्मेशन आहे. काल एकूण 7 असे post, videos, information Pakistan propaganda करून पसरवण्याचा प्रयत्न करत होते, ज्याला आपण पुन्हा काउंटर केलेलं आहे. आपण बलूच आर्मीबद्दल बोललो, भारताकडून जे प्रत्युत्तर मिळत आहे त्यांना नुकसान होतच आहे, पण इंटरनल त्यांचं कॉन्फ्लिक्ट जे आहे त्याने बरंच मोठं नुकसान पाकिस्तानला होत आहे आणि म्हणून चारही बाजूनं pakistan घेरला जातोय. डिप्लोमॅटिक चॅनलमधनं अमेरिकेचं प्रेशर काल होतं, काल सौदी अरबचे विदेश मंत्री, परराष्ट्र मंत्री तिथं गेले आणि अमेरिकेने तर काल खडसावलं होतं की तुम्ही जर हे एस्केलेशन थांबवलं नाही तर मोठ्या प्रमाणात भारत कारवाई करू शकतं. म्हणून डिप्लोमॅटिक चॅनल आपल्याकडनं काउंटर अटॅक, रिटॅलिएशन आणि बलूच आर्मीकडनं त्यांच्यावर ज्या प्रकारे कॉन्फ्लिक्टमुळं हल्ले होत आहेत किंवा त्याच्या कॅप्चर करण्याचा पाकिस्तानमध्ये प्रयत्न सुरू आहे, म्हणून पाकिस्तानला एक नाही तर 3-4 बाजूनं आता मार झेलावी लागते आणि यामुळं pakistan पूर्णतः
नक्कीच.
अगदी खरंय. त्यामुळे गणेश, तू म्हणतोयस त्याप्रमाणे आपल्या विविध सैन्याच्या स्ट्रॅटेजीजमुळे आणि त्याचबरोबर अंतर्गत ज्या पद्धतीची बंडाळी आहे त्यामुळे आतून सुद्धा पोखरला गेलेला आहे pakistan आणि त्याचा परिणाम आता त्याला भोगायला लागतोय.
सध्या तरी बॅकफुटवर दिसतोय.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती बघताना पाकिस्तानचे तुकडे तुकडे होणार आहे आता जवळपास निश्चित झालंय. दीपक, पहलगाम हल्ल्यानंतर चवताळलेल्या भारताने पाकिस्तानवरती jammu kashmir पंजाबच्या बाजूने जोरदार आघाडी उघडली. भारताची विमानं, ड्रोन्स थेट इस्लामाबादवरती पोहोचली. पाकिस्तानची 16 शहरं भारताने अक्षरशः जाळून